प्रयत्नाचा गुन्हा नंतर खुनाचा गुन्हा आणि नंतर आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये शेषन दाखल झाला आहे अहिल्यानगर मधील भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे आरोपी आयुब दिलावर खान पठान आसिफ आयूब खान पठान गुलाब आयुब खान पठान यांच्या विरोधात तीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी भारतीय दंडात्मक विधान कलम तीनशे सात तीनशे चोवीस आणि चौतीस नुसार फिरादी बशीर दिलावर खान पठाण यांच्या सिव्हिल हॉस्पिटल येथे नोंदवलेल्या नो जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता फिरादी आरोपी यांनी तीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी फिर्यादी त्याच्या घराजवळील पाणटपरीवर येत असताना आरोपीने धारदार शस्त्रांना मारून संबंधित तीन आरोपींनी फिर्यादीस पकडून अंगावर ड्रममधील डिझेल ओतलं आणि गुलाब पठाण यांनी अंगावर आगपेटीतील काडी पेटून टाकली त्यामुळे घटनेत बशीर दिलावर खान पठाण जखमी होऊन त्यांना औषधोपचार करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केलं होतं त्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला होता त्यानंतर फिर्यादी ऑगस्ट रोजी पोलिस निरीक्षक यांनी या गुन्ह्यात हे वाढीव कलम लावलं होता त्यानंतर सत्र न्यायालयाने आरोपीला तीनशे दोनच्या च्या गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मंजूर केला होता या गुन्ह्यातील तपास पूर्ण झाल्यानंतर आरोपीच्या विरोधात कलम तीनशे सहा चौतीस नुसार दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं होतं सेशन केस नंबर एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस ही आरोपी विरोधात प्रलंबित होती त्यानंतर संबंधित आरोपींनी उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे फौजदारी अर्ज हा संबंधित सेशन केस एकशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस रद्द होण्याकरिता ॲडव्होकेट एन बी नरवडे यांच्या मार्फत दाखल केला होता या प्रकरणात उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती विभाग कंकणवाडी आणि न्यायमूर्ती एस ए देशमुख यांच्या खंडपीठाने संबंधित अर्जावर सुनावणी घेऊन दोषारोपत्रातील सी सी फुटेज साक्षीदारांचे जबाब उपलब्ध असलेल्या पुरावा आणि दोन्ही पक्षाचा युक्तिवाद ऐकून घेत उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे निकाल विचारात घेऊन आरोपीच्या विरोधातील सेशन केस रद्दबादल आहे संबंधित प्रकरणात आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट एन बी नरोडे यांनी काम पाहिले ब्युरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर